नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर आजची सोप्या पद्धतीची रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत चीज समोसे. चीज समोसे हे आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो, तिथे मी खाल्ले होते, मला आवडले ते, म्हणून मी विचार केला की सर्वांशी ही रेसिपी आपण शेअर करावी, कशी बनवावी ही सर्वांना दाखवावी. अगदी खायला लुसरुसकर लागतात एकदम. तर बघा, इथं मी चीज समोसे, पनीर चीज समोसे बनवते. म्हणजे इथं मी पनीर घेतलेलं आहे, चीज क्यूब घेतलेले आहेत मी, साठी मी ओरिगानो घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स आणि काळी मिरी पावडर घेतलेलं आहे. हे टॉपिंग असेल आपली आतली, आणि हे मैदा घेतलेला आहे समोसे बनवण्यासाठी. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक बाउल घेते, याच्यात मैदा टाकू. इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे मी, थोडा मैदा राहू द्यायचा आहे आपल्याला. आता याच्यात आपण थोडंसं टेस्ट इतकं मीठ टाकू आणि तेल. इथे मी दोन पडे इतकं तेल टाकलेलं आहे. हे सर्व आता एकत्र करून घेऊ. हो, तेल टाकल्याने कसे असे खरपूस बनतात समोसे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण कणिक तयार करून घेऊ. पाणी थोडं थोडं ऍड करायचे आहे. आपलं पीठ तयार आहे. थोडंसं तेल टाकू याच्यात. हे बघा, इतकं नरम भिजायचं आहे आपल्याला, जास्त कडक नाही करायचे आहे. आता आपण याला थोडंसं दहा मिनिटं रेस्टला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण आपलं पनीर आणि चीज हे किसून घेऊ. इथं मी पनीर आणि चीज किसून घेतलेलं आहे. आता याच्यात आपले ते मसाल्यामध्ये मी ऍड करते चिली फ्लेक्स, ओरिगॅनो घेते, मिरी पावडर घेते. सर्व आता पुन्हा एकत्र करून घेऊ. तुम्ही व्हेजिटेबल खाता तर तुम्ही याच्यामध्ये व्हेजिटेबलमध्ये शिमला मिरची ऍड करू शकता बारीक किसून. मी साधे बनवते, लहान पोरांसाठी बनवते म्हणून. सर्व एकत्र झालेलं आहे स्टफिंग आपली. आता आपलं हे पीठ बघू आपण, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं याला हाताने मसळून घेऊ. किती मस्त चिकन झालेलं आहे. आता याचे आपल्याला गोल गोल पेढे करून घेऊ आपण, याचे छोटे छोटे अशा प्रकारे आपल्याला छोटे पेढे तयार करून घ्यायचे आहेत.
मी इथं मैदा घेतलेला आहे थोडासा, त्याच्यात तेल टाकते. अर्धे पडी इतकं तेल टाकलेलं आहे मी. इथं मिक्स करून घेतलेला आहे मी मैदा. आता याच्या आपल्याला एक गोळ्यांच्या आपल्याला पापड्या करून घ्यायच्या आहेत. पापड्या म्हणजे पट्ट्या तयार करायच्या आहेत आपल्याला. लाटून घेऊ. थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे मी. चिपकत असेल तर थोडं पीठ लावायचं. बारीक तयार करायचं आहे आपल्याला. रेडीमेडही भेटतात मैद्याच्या पापड्या, तुम्ही त्याही आणू शकता. अशा लांब लांब तयार करून घेऊ. अशी लाटून घ्यायची आहे. आता याला आयताकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे. अशा प्रकारे कट करून घ्यायची आपल्याला. हे बघा, असं तयार करायचं आहे बघा, जसं जाडीने बारीकीने बघा. अशा प्रकारे मी तयार सर्व तयार करून घेतलेल्या आहेत पापड्या. आता आपली स्टफिंग भरू आपण कशी भरायची आहे. आता इथं मी एक पापडी घेतलेली आहे, त्याच्यात आपल्याला स्टफिंग टाकायची. अशा प्रकारे आपल्याला समोसा तयार करून घ्यायचे आपल्याला. हे समोसाचे आपले स्टफिंग निघायला नको म्हणून मी इथं ते मैद्याचे केलेली स्लरी लावते. हे बघा, अशा प्रकारचे आपल्याला समोसा तयार करून घ्यायचे आहे. बघा किती छान वाटतोय, मस्त मिनी समोसा आपला. तर सर्व समोसे आपण असे तयार करून घेऊ. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते कसे तयार केलेले आहेत. इथे एक चमचा इतकी स्टफिंग भरते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथं पॅक करून घ्यायचे. परत इथून अशा प्रकारे आपल्याला तयार करायचे. असं दाबून घेऊ, असं तयार करायचे. सर्वात शेवटी आपण हे स्लरी लावून घेऊ, म्हणजे आपले समोसे हे फाटणार नाही म्हणून. हे बघा, अशा प्रकारे सर्व समोसे तयार करून घेऊ आपण. बघा, अशा प्रकारे मी सर्व समोसे तयार करून घेतलेले आहे. आता यांना आपण फ्राय करून घेऊ. तेल आपलं तापले की नाही हे बघू आपण. तापलेले, जास्त तापलेलं तेल नाही पाहिजे आपल्याला. एक एक करून आपण समोसे टाकू. आपल्याला परतवायचे नाही, त्यांना फक्त असे हलवायचे. थोडेसे तळल्या गेले एका साईडने तेव्हा आपण यांना परतवू. गॅसची फ्लेम ही कमीच राहू द्यायची आपल्याला. हळूहळू फ्राय करू आपण त्यांना. फक्त तेल हे जास्त तापलेलं नाही पाहिजे आपल्याला. कोणाकोणाला समोसे आवडता मला नक्की कमेंट करून सांगा. साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने लहान मोठी समोश्यांची करू शकता. यांना आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत आपल्याला.
अशा प्रकारे सर्व तळून घेतलेले आहेत मी. तयार आहेत आपले गरम गरम चीज समोसे. बघा, तयार आहेत आपले गरम गरम पनीर चीज समोसे. बघायला किती छान वाटतंय, खायलाही तेवढे टेस्टी असतात. कोणाकोणाला समोसे आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हेही मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते ते तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. Thank you.